कवी बा.भ.बोरकर यांची ही कविता लावण्य रेखा. देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडती साऱ्या प्रभा, ओळती दुःख जगाच्या सांडती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ जे की ओवती मुक्ताफळे, आणि त्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्तिप्रज्ञे रेखिती. देखणे ते स्कंद ज्या ये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखना देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा, रात्रगर्भी वारसा.